तीन बावड झाल्यानंतर महाराष्ट्र केसरी गादी विभागाच्या सेमी फायनलच्या कुस्त्या होणार आहेत कडा क्रमांक एक वर एकोणऐंशी किलो वजन गटातली फायनल कुस्ती लागते नाता पवार सांगली लालपीर आणि अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा निळपीर कुस्तीगीर परिषद के रेफरी नाम क्या महाराज केसरी सर्व पैलवानांना पुकार दिलेला आहे मी सभी कोच के मिनटात वार्म आपण घ्या धन्यवाद महाराष्ट्र केसरी माझी विमान माझी आकडा क्रमांक एक सर्व पैलवानांना सोचना आहेत वार्म करून घ्या चालू कुस्ती नंतर सत्तर किलो फायनल ची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती होणार आहे सहा चेरू सत्तर किलो संग्राम राऊत वर्धा लाल कास्टो मध्ये यायचंय तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्ट मध्ये यायचंय सत्तर किलो फायनल मॅट क्रमांक एक वरती एकोणऐंशी किलो वजन घटतात ना कोण बनणार पदकाचा मानकरी युवराज महाराष्ट्र चॅम्पियन या स्पर्धेला माथ्या कला क्रमांक एक वाद लालपीठ धारण केलेला नाता पवार सांगली आणि अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा डिलेपी धारण केलेला के ऋषिकेश भाऊ दोन मिनिट माहिती सरपंच म्हणून सचिन आवळेसर प्रकाश गोरपडे सर साहेब पंच म्हणून आणि आखाडा प्रमुख युवराज पाटील सर आणि कंट्रोलर म्हणून धनंजय माडिक सर हॅलो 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 एन आय एस कुस्ती कोच धनंजय माडिक सर कंट्रोलर ांडे उपस्थित झालेले त्यांचं हार्दिक स्वागत आहे ऍडव्होकेट शुभम दुवास दांडे हे देखील उपस्थित आहे फायनलची कुस्ती लागत आहे हाती टाकू नका तुम्ही कुस्ती करा पैलवान मंडळी गांधी विभाग महाराष्ट्र केसरी पहिली सेमी फायनल आहे संग्राम पाटील कोल्हापूर शिवराज राक्षे नांदेड दुसरी सेमी फायनल ग्रामसेवक संघटना कर्जत तालुका उपस्थित झालेले त्यांचं हार्दिक स्वागत आहे पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर पूर्व शुभम माने सोलापूर जिल्हा अशा दोन सेमीफायनलच्या कुस्त्या ब्याण्णव किल्ल्याचे मेडलच्या बावड झाल्यानंतर मॅट आखाडा दोन वर होणार आहे विश्वजित मग रत्नागिरी लाल कास्टोबरिया आदेश सोर्टी मुंबई उपनगर कास्टोबर चला फायनल लवकर माथी आखाडा क्रमांक मॅट क्रमांक एक वरती फायनल ची कुस्ती लागत आहे सत्तर किलो फायनल आणि सत्तर किलो फायनल सुवर्ण आणि रोप्य पथकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती लागलेली आहे चालू पवार सांगली स्वर्ण पदकाचा मानकरी ठरलेला एकोणऐंशी किलो वजन गटामध्ये चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो दोन ब्रॉन्झ कुस्ती आणि एक फायनलची कुस्ती मॅट क्रमांक एक जिल्हा मुंबई शहर लाल कास्टो आकाश देशमुख लातूर निळ्या कास्टो ब्रॉन्ज ब्रॉन्झ पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती मयूर दगडे पुणे जिल्हा लाल कास्टमधे संदीप गायकवाडमध तयार ब्रॉन्ज पथकाची दुसरी कुस्ती एकोणऐंशी किलो सरपंच सतीश सुरवंशी पंच कुणाल माधवे मात्रे सरे अखाड विनायक पाटील संदीप लटके अहिल्यानगर लाल फायनल महेश पांगरकर महाराष्ट्र केसरी सेमी ची पहिली कुस्ती या स्पर्धेसाठी एक वर होता एडविकेट नामदेवराव खरात उपस्थित आणि आदर्श रोटे तिसऱ्या क्रमांक तिसऱ्या आणि लालपीत या कुस्तीनंतर आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम सागर बाबर गोंदिया निळा कास्टूम प्रशांत जगताप अकोला ए कॅमेरा ए स्क्रीनच्या समोर काय मारलाय तू चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो द्रो ब्रॉनच्या कुस्त्या आणि एकोणऐंशी किलो फायनल मॅट क्रमांक एक वरती सनी मन सांगली लालपीत फॉरेस्ट कॉल वेता शेरके सोलापुर जिला निरपेद फॉरेस्ट कॉल डमार सर अखर का मन दो माते भाग चैलेंज आया सर बंकर सर बंकर सर बंकर सर, सर तात्या वरियन सत्तर किलोची फायनलची कुस्ती सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती लागली आहे अंकुशराव चेअरमन उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे यावर नामदेवराव खरात ऍडव्होकेट नामदेवराव खरात उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे आन... आणि देशमुख उपस्थित झालेले आहेत त्यांचंही सहर्ष स्वागत आहे एक जण कोचकर आपली आणि पंचाला सांगू नका आपल्या खेळाडूला सांगा पोचेसला विनंती आहे तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी लढत आहे पुढची आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम सनी मनि सागर बाबर कोण निळा कास्टूम पाहिजे सेकंड कॉल चला